नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. लातूर जिल्ह्यातील रेनापुर तालुक्यामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्याचं छायाचित्र आपण एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आता दाखवणार आहोत. आणि रात्रीच्या मुसळधार पावसामुळं खूप लोकांची पाहण्याची गर्दी वाढलेली आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतोय की आपल्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून किती पाऊस पडलेला आहे हे हे दाखवण्याचं काम करावं. आपल्यासोबत इथं पाहण्यासाठी काही नागरिक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून एक प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल दादा, काल मुसळधार पावसानं थैमान मांडलेलं आहे रेनापुर तालुक्यामध्ये, याबद्दल तुम्ही नेमकं सविस्तर माहिती का द्याल?
पाणी भरपूर आलेलं आहे नदीला.
मोठा आवाज करा.
रेणापूरला चांगलं पाणी आलेलं आहे नदीला, एका रात्रमधून आलेलं आहे.
बरंच अ, पावसाचं खूप अ, थैमान रात्री मांडलेलं होतं, मा- मांडलेलं आहे.
थैमान
आणि रेणापूर
पाट पाटपासून तिथनं पाऊस चालू आहे. रात्री म्हणजे अकरा बाराच्या पुढून बारा एक पुणे पार पाच सहा वाजता पाऊस चांगला आहे.
वर्ष दोन वर्षे पाऊस नाही जरी पडला तर पाणी
नाही झालं नाही, ते तीन भागतंय, तीन वर्ष तर किमान भागतंय सध्या तरी आहे.
पुरेसे होईल असं तुम्हाला काय? तुम्ही कुठले आहेत प्रॉपर? तुमचं नाव काय?
रे रेणापूर रेणापूर संजय बाबा, रेणापूर संजय बाबूराव मेत्रे.
नाव काय? हे होते रेनापुर गावचे काही प्रतिष्ठित नागरिक. एस पी न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामन पवन सह लातूर. तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक.